मुखी तुमचे रवित धन ते मज मृतिके समान. कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आस. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आपल्या विभागाचे भाग्यविधाते तुम्हा आणि सर्व या धुळे जिल्ह्याचे भाग्यविधाते असणारे आपले भूमिपुत्र आमचे कुणालजी दादा पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्व मंडळी इथं उपस्थित आहोत. ज्ञानोबराय तुकोबरायला हीच विनंती करू, कुणाल दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व मंडळी इथं उपस्थित आहोत. ज्ञानोबराय तुकोबराय त्यांच्याकडून संप्रदायाची देशाची सेवा करून घेऊ. आणि मी माझ्या पांडुरंगाला विनंती करतो, आमच्या धर्मराज दादा बागुल यांनी खूप सुंदर नियोजन केलं. अगदी एकदम साधारण कुटुंबामध्ये जन्माला आले आमचे धर्मराज दादा, पण एवढं गोड नियोजन केलं, नजर लागावं एवढा सुंदर कार्यक्रम आहे. आपण स्वामीजींच्या वतीने पांडुरंग परमात्मा ज्ञानोबराय तुकोबरायच्या वतीने भगवंताला विनंती करू की आमच्या कुणाल भैयाचा शंभरावा वाढदिवस सुद्धा या ठिकाणी साजरा हो. महाराज पुढं ऐका, शंभराव्या वाढदिवसाला कीर्तन सुद्धा माझं हो, स्वामीजी सुद्धा हजर राहो, बरोबर आहे का नाही? <laughs> म्हणून अगदी त्यांच्याकडून देशाची धर्माची सेवा हो अशी ज्ञानोबराय तुकोबरायच्या चरणी प्रार्थना करतो. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, प्रत्येकाने एकत्रित राहा, अंतकरणातले विकार नष्ट करा. मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी या धर्माचा आहे, मी त्या धर्माचा सोडून द्या. प्रत्येकाच्या मुखामधून एकच शब्द निघाला पाहिजेत, मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा देश आहे. पहलगामचा हल्ला झाला, बसणारे मंडळी, आतंकवाद्यांनी आपल्या देशवासियांना मारलं. त्यावेळेस मारत असताना तो मराठा आहे म्हणून गोळ्या नाही घातल्या, तो धनगर आहे म्हणून गोळ्या नाही घातला, तो वंजारी, तो देशमुख आहे, तो पाटील आहे म्हणून गोळ्या नाही घातल्या, तो हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्या. प्रत्येकानं आपल्या जातीचा स्वाभिमान बाळगलाच पाहिजेत, पण जात नंतर आहे पहिला धर्म आहे. आणि आपण सर्व मंडळी हिंदू धर्माचे पाईक आहोत. आपण जर सर्वच एकत्रित राहिलो, अरे पहिल्या वर्गात गेल्यानंतर आपल्या सरांनी आपल्याला एबीसीडी नाही शिकवली गड्यांनो, आपल्या सरांनी आपल्याला वन टू थ्री फोर नाही शिकवलं, आपल्या सरांनी आपल्याला क ख ग वगैरे नाही शिकवलं. पहिलं तुमच्या आणि माझ्या सरांनी हात पुढं करायला लावलं आणि सांगितलं, म्हण India is my country, all Indians are my brothers and sister, I love my country, Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, देशातले जेवढे काही मंडळी आहेत ते तुमच्या आणि माझे बांधव आहेत. ही भूमिका ज्यावेळेस तुमच्या आणि माझी होईल त्यावेळेस निश्चित आपण चांगल्या दिशेने प्रवास करू अशी मला खात्री आहे. म्हणून अगदी गोड नियोजन आपल्या सर्व मंडळींनी केलंय. म्हणून इथं बसणाऱ्या सगळ्या तरुणांना माझी विनंती, पोरांनो ऐका, या भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये, या भारताला बांगलादेशपासून भीती नाही, नक्षलवाद्यापासून भीती नाही, भारताला आतंकवाद्यापासून भीती नाहीये. बरेचसे लोक दोन चार दिवसापासून मला भेटले की म्हणतात, महाराज जसं नेपाळला नेपाळला झालं तसं आपल्या भारतात होईल, जसं नेपाळला झालं तसं आपल्या भारतात होईल. पण मी एक संप्रदायाचा सेवक म्हणून सांगतो, आपल्या देशात काही जरी झालं तरी नेपाळ सारखं होणार नाही, कारण की भारत ही संताची भूमी आहे, पुढाऱ्यांची भूमी नाहीये. भारत ही देवभूमी आहे. भारतामध्ये रामायण घडलेलं आहे, भारतामध्ये प्रभू रामचंद्र आहे, भारतामध्ये ज्ञानोबराय तुकोबाराय आहे, भारतामध्ये स्वामीजी सारखे महात्मा तपस्वी आहे. त्याच्यामुळं अरे आपण लोक महासत्तेच्या दिशेनं चाललो आणि तुम्ही नेपाळसारखं आपल्या देशात होईल ही मनस्थिती करणं म्हणजे तुमच्या आणि माझ्या देशाचा अपमान आहे. आपल्या देशामध्ये हे कधीच होणार नाही. याचं कारण आपल्या देशामध्ये अहिंसा परमो धर्मो हे आपलं ब्रीद वाक्य आहे. सकळांस येथे आहे अधिकार हे आपण म्हणतोय, याता याती धर्म नाही विष्णुदासा हे आपण म्हणतोय. भूत दया गाई पशुचे पालन तान्हिल्या जीवन वना माझी हे शिक्षण आपल्याला साधू संत मंडळींनी दिलेलं आहे. म्हणून पोरांना माझी विनंती, जीवनामध्ये व्यसन नका करू. मुस्लिम समाज तुमच्या सोबत राहतो, ते दिवसातून चार वेळेस नॉनव्हेज खात असतील, बडबड नका करू. पण त्यांची पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर देशामध्ये दोन टक्के सुद्धा मुस्लिम धर्मात लोक पिणारे सापडत नाही. आपली जर पिण्याची टक्केवारी तपासली ना तर आपण पंच्याऐंशीच्या पुढे गेलोय. आपल्या लग्नामध्ये फक्त वरमाय नवरी पियेल नसती, नाही तर वरबाप बी पियेले, नवरदेवाचा मामा बी पियेले, नवरीचा मामा सुद्धा पियेले. म्हणून सर्वांना माझी विनंती, व्यसन करू नका. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, प्रत्येकानं आई वडिलांची सेवा करा. आई माझी दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवा पासी मी ग आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. अगदी गोड नियोजन आमच्या धर्मराज भाई यांनी केलंय. नजर लागाव एवढा गोड कार्यक्रम आपण सर्वांनी श्रवण केलाय. पाऊस मी येईपर्यंत पाऊस होता, आल्यानंतर पावसाला म्हणलं बाबा एवढ्या लांबून प्रवास करून आलो, आमच्या धर्मराज दादांनी एवढा जीव ओतलाय आणि तू जर आणला तर तुला पाप लागल, म्हणून पावसानं सुद्धा माझं ऐकलं बरं. तसं सरकार आपलं असल्यामुळं माझं वजन बरं आहे तसं, बरोबर आहे का नाही? म्हणजे सरकारच धोत्रावाल्या यायचं आहे आणि धोत्रावाल्यामुळंच आलं, बरोबर आहे का नाही? तुमचा आणि माझा अगोदर जर पर्यायचे असता तर आपलंही शीट तसं आलंच असतं, <laughs> बरोबर आहे का नाही? खूप सुंदर तुमची कीर्ती ऐकून आहे. प्रथमच भेट आमच्या कुणाल भैयांची झाली.
भैया सुद्धा दोन मिनिटं आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. माझी सर्वांना विनंती आहे, त्यांच्यासाठीच आपण आलेलो आहोत, जास्त वेळ घेणार नाहीये. महाराज बोलल्यानंतर कोणी बोलायचं नसतं, हा दंडक आहे. राजापेक्षा महाराज कसा असतो? मोठा असतो. पण ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण आहोत, आभार प्रदर्शन तर ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनीच केलं पाहिजेत. म्हणून भैया सुद्धा दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. जाता जाता तुम्हाला सर्वांना एक छोटीशी विनंती करायची, आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतोय. तुम्ही म्हणसाल काही पैसे वगैरे मागता का महाराज? अजिबात तसलं काही मनात पाप नका आणू. पण त्या गाईची सेवा करण्यासाठी एक छोटासा उपक्रम आम्ही हाती घेतलाय. सुंदर असं त्या गाईच्या याच्यामधून वारकरी अगरबत्ती तयार करतो. समोरच गेटवर क्रीटा गाडी उभी आहे. प्रत्येकानं घरी जाताना एक अगरबत्तीचा पुडा घेऊन जा. त्याच्यातून जो पैसा येईल तो गोमातेच्या चाऱ्यासाठी आणि पाण्यासाठी जाईल. याची शाश्वती मी नारदाच्या गादीहून देतो. ज्यांच्यामुळे मला तुमच्या दर्शनाचा योग आला, असा असणारा आपल्या भागाचं वैभव महाराष्ट्रामध्ये ज्याच्या माईकचा आवाज सगळ्या महाराष्ट्रात दुमदुमलाय, आपल्या परिसरातला जरी असला तरी महाराष्ट्रात मोठा सप्ताह असला की तिथं पहिलं चॉईस नाव म्हणून नंदूचंच घेतलं जातं महाराज, बरोबर आहे का नाही? नंदू दादामुळं तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. दादालाही द्यावे तेवढे धन्यवाद. आमचे अरुण दादा आलेले आहेत, आमचे विनोद भैया, सर्वच कीर्तनकार मंडळी, परिसरातील संप्रदायातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. अगदी दोन मिनिटात फक्त साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील आणि मग कार्यक्रम संपला असं जाहीर होईल. तोपर्यंत कृपया कोणी उठायचं नाही. पुरुष मंडळी, तुम्हाला तुमच्या बायकायची शपथ आहे, उठायचं नाही.
बाबांच्या शुभेच्छानंतर महाराजांची एक गवळण पण होणार आहे, त्यामुळे कृपया कोणी उठू नका. आपल्या सर्वांचे लाडके पाणीदार आमदार, ज्यांनी कधीच आपल्या सर्वांच्या जनमानसाच्या जीवावर आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने कुठल्याही लाटेची, कुठल्याही जय पराजयाची भीती तमा कधीच बाळगली नाही आणि अत्यंत खंबीरपणे आपल्या सर्वांच्या विकास पर्वात साक्षीदार झाले, आपल्या विकास पर्वाचे शिल्पकार ठरलेत आणि जलक्रांती करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचा लौकिक आहे असे पाणीदार माजी आमदार आणि महाराष्ट्र राज्य पणन महासंघाचे चेअरमन आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या गावातील श्री धर्मराज भाऊ बागुल आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सर्वांनी हा अत्यंत सुंदर कीर्तन कीर्तनाचा या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे. आणि या किर या ज्या निमित्ताने आपण जमलो आहोत आदरणीय बाबासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, परवा बाबासाहेबांचा वाढदिवस होता, अत्यंत यशस्वीच्या भव्य दिव्य प्रांगणावर अत्यंत दिमागदार सोहळ्यात तो वाढदिवस संपन्न झाला. आपल्यातली बरीच मंडळी त्या त्या ठिकाणी उपस्थित होती, परंतु त्या ठिकाणी सर्वांना जाता आलं नाही, म्हणून धर्मराज भाऊंनी या ठिकाणी सार्वजनिकरित्या बाबांचा वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. कृपया सर्वांनी बाबांना शुभेच्छा म्हणून जोरदार टाळ्यांनी बाबांचं स्वागत करायचं आहे.
मागे टाळ्याने वाजी राहिला बरं, देखील राहिलो मी. आज मंचावरती विराजमान खास करून शिवटेकडीहून आलेले महामंडलेश्वर सोमेश्वरजी महाराज, ज्यांच्या मधुर वाणीने आपण ही कीर्तनाची सेवा ऐकली आणि मंत्रमुग्ध झालो आणि त्यांचं गायन ऐकून आम्ही सर्वजण थक्क झालो. ते हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकर, मंचावरती विराजमान सर्वच तोलामोलाची नेते मंडळी, माझ्यासमोर बसलेले सर्व उडाणे आणि संपूर्ण पंचक्रोशीतून आजच्या ह्या कार्यक्रमाकरता आलेले सर्व भाविक भक्तगण, फार मोठ्या संख्येने जमलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, जमलेले सर्व तरुण मित्र, बंधूंनो, मी दोनच मिनिटात बोलणार आहे, कारण महाराजांनी सांगितलं आहे की दोन मिनिटात तुमचं आभार प्रदर्शन करा, कारण मी शक्यतो ह्या व्यासपीठावरती कधीच बोलत नाही आणि ह्या व्यासपीठावर आम्ही बोलू नाही, कारण आमचा अधिकार नाही. परंतु आज तुम्ही म्हणालात आणि तुम्ही आदेश दिलात की माझा वाढदिवसाचा अभिष्टचिंतनाचा हा कार्यक्रम असल्यामुळे मी आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे. आणि एवढी मोठी संख्या, एवढी मोठी लोकं जर मला आशीर्वाद देत असतील तर तुमच्या आशीर्वादचा आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे. महाराज, आज खूप मनाला प्रसन्नता वाटते. मी शक्यतो वाढदिवस करणं टाळतो. सगळ्यांना माहीत आहे की मी कधीच वाढदिवसाला धुळ्यामध्ये जास्त करून थांबत नाही. परवाच्या वाढदिवसाला मी खास करून थांबलो होतो. मी म्हटलं एवढ्या जोरात मला पाडलं आहे तर नेमकं किती लोक मला शुभेच्छा द्यायला येतात ते बघू तरी आपण, आणि नेमकं दखूच बघितला त्या खरंच येतच का त्या सर्वाजी येत पहिले. पण देवाची खूप मोठी कृपा आमच्यावरती आहे, दाजीसाहेबांचा आशीर्वाद आहे. सकाळी आठ वाजेपासून जी गर्दी सुरू झाली ती रात्री बारा एक वाजेपर्यंत गर्दी तशीच चालू होती. तेवढा आशीर्वाद ह्या तालुक्यातील जनतेचा फार मोठा आहे. आज कीर्तनरूपी सेवा झाली तालुक्यात, वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी कीर्तनं होत आहेत. मला एका गोष्टीचं फार भारी वाटतं की आमच्या ह्या तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायाचा फार मोठा वर्ग आहे आणि मी हे मानणाऱ्यांपैकी आहे की आता ही आमची जी नवीन पिढी आहे ही पिढी घडवण्याचं काम जर कोणी करू शकत असेल ह्या महाराष्ट्रामध्ये तर तो फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायच करू शकतो. आणि ही संस्कृती ही टिकवणं, ही संस्कृती जपणं, वाढवणं ही तुमचं माझं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारची सेवा ही वाढदिवसाच्या निमित्ताने होते, त्याचा मला विशेष आनंद होतोय.
धर्मराज दादा आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून खरंच धन्यवाद अर्पण करतो की त्यांनी एक छान कार्यक्रम या ठिकाणी केला आणि मला आशीर्वाद घेण्याचा योग या ठिकाणी तुम्ही मला मिळवून दिला. महामंडलेश्वर सोमेश्वरजी महाराजसुद्धा खास आशीर्वाद देण्याकरता आले, हे माझ्या दृष्टीने अहोभाग्य आहे आणि त्यामुळे तुमच्या ह्या ऋणामध्ये मी कायमस्वरूपी राहू इच्छितो. उडाणं हे गाव हे दाजीसाहेबांचं सर्वात आवडतं गाव होतं आणि पहिलेपासून दाजीसाहेबांचं मधुभाऊसाहेबांचं अत्यंत प्रेम या उडाण्यावरती राहिलेलं आहे. आम्ही आमच्या धुळे तालुक्याची राजधानी म्हणून कोणाकडे बघत असेल तर आम्ही उडाण्याकडे राजधानी म्हणून बघतो. एवढं भक्कम आणि प्रेमाची माणसं, जिव्हाळ्याचं माणसं ही आमच्या उडाण्यामध्ये असतात आणि त्यामुळे धर्मराज दादा आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं धन्यवाद अर्पण करताना धर्मा मला ते सांगितलं आहे म्हणजे तुम्हाला भाषण मग सांगितलं बरं अवखडचं मी करत अशी. मी म्हणतो का बरं कोणी शंका आहे का रे? नाही म्हणे लोक अशी वाटत हो बाबाच देत विभा त्यांना वय करत विभा अजिबात मी कोणले देत नाही बरं अशी. आणि धर्माला देवाने गरज बी नाही, कारण की तो सक्षम आहे आणि त्याला खरंच पंढरपूरला महाराज आम्ही आषाढी एकादशीला जातो आणि दरवर्षी गेल्या अनेक वर्षांपासून ट्रक भरून केळी पंढरपूरला धर्मराज दादा घेऊन जातो आणि तिथे सर्व वारकरी संप्रदायाला त्या ठिकाणी वाटायचं. या वर्षी तर मी होतो स्वतः आणि माझ्या हाताने ते केळी वाटपाचं काम आम्ही पंढरपूरमध्ये केलं. त्यामुळे तो स्वतः सक्षम आहे, त्यामुळे त्याला काही गरज नाही. परंतु त्यामुळे महाराज आप आज आपण आमच्या या तालुक्यामध्ये आलात आणि एवढी सुंदर कीर्तन आणि कार्यक्रम आपण घेतलात, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आमचे कान पण भरपूर उघडले, आम्हाला सगळं समजावून सांगितलं. आणि तुम्ही ते आमच्या <laughs> तुम्ही लाडक्या बहिणीचं सांगत होते की तिजोरी ती कमी होईल की म्हणे सरकारने. अरे ते सरकारनं जाऊ द्या म्हणा, पाटापाडी टाकायच नाही सर्वांनी पेन्शन मला बी सोडू नाही, विचार करा तुम्ही. त्यामुळे जाऊ द्या, गमतीचा भाग वेगळा. परंतु जीवनामध्ये हे असे सुख दुःख चढ उतार येत असतात, त्याची कधीच आम्ही पर्वा केली नाही. आमच्या वडिलांनी आम्हाला ह्या गोष्टीची पर्वा करायचं शिकवलं नाही. आयुष्यामध्ये कायमस्वरूपी संघर्ष करत राहायचा आणि ह्या तालुक्यातल्या लोकांची सेवा करत राहायची, हेच ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आयुष्यामध्ये काम करतो. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. तुमचं सुख जे आहे ते जवा एवढं आहे, जवाच्या साईजचं आहे, आणि दुःख जे आहे ते पर्वता एवढं आहे. आणि त्यामुळे धरी धरी आठवण मनी संतांचे वचन. त्यामुळे संतांनी जे आपल्याला सांगितलं आहे, जे नामस्मरणाचा आपल्याला त्यांनी या ठिकाणी मंत्र दिलेला आहे, ते नामस्मरण आपण कायमस्वरूपी करत राहूया आणि ह्या जीवनामध्ये आपण सर्वजण सुखी होऊया. तुम्हाला सर्वांना माझ्या वाढदिवसानिमित्त आशीर्वाद दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद अर्पण करतो. थांबतो. जय हरी.
आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी खास करून शिवटेकडी येथून महान तपस्वी असलेले महामंडलेश्वर सोमेश्वरजी महाराज या ठिकाणी खास आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहे. त्यांचंही समस्त भाविकांच्या वतीने या ठिकाणी ऋणनिर्देश व्यक्त करतो. बाबाजी या ठिकाणी शुभाशीर्वाद देतील. या ठिकाणी आपल्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आवाजाचे जादूगार गायन गंधर्व पुरुषोत्तमजी महाराज यांची सुंदर आणि सुश्राव्य कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. बाबासाहेब, आपण तिसऱ्या पिढीचे ह्या मतदारसंघाच्या सेवेचे राजकीय वारसदार आहात. कैलासवासी चुडामन अण्णांपासून ज्यांनी संपूर्ण भारतात खासदारकीत पंडित जवाहरलालजी नेहरूंपेक्षा जास्ती मताचा विक्रम भारताच्या इतिहासात नोंद केलेला आहे, आदरणीय दाजीसाहेब ज्यांचा लौकिक महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर नेहमी घेतला जातो आणि आपण तिसऱ्या पिढीचे वारसदार आहात, त्यामुळे निश्चितच असे चढउतार आपण भरपूर अनुभवलेले आहेत. सुख दुःख आणि जय पराजय या सर्वावर छातीवर पाय देऊन उभे राहून सक्षमपणे तुम्ही मतदारांची सेवा करण्यासाठी सक्षम सक्षम आहात. यात आम्हा सर्व मतदारांना निश्चितच विश्वास आहे आणि तो विश्वास येत्या काही काळात सार्थ ठरणार आहे. यानंतर आदरणीय सोमेश्वरजी महाराज बाबासाहेबांना शुभाशीर्वाद देत आहेत.
हरिओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर्साक्षात् जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. स्वामी मंडलेश्वर सद्गुरु महाराज की जय. बजरंग बली की जय. मातो श्री म्हाळसा माता की जय. सोमेश्वर भगवान की जय. गोमाते की जय. मृत्युंजयेश्वर भगवान की जय. चलो ऋषेश्वर भगवान की जय. सारंगेश्वर भगवान की जय. रामनाथेश्वर भगवान की जय. हरिओम हर हर महादेव.
बाबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि योगायोगाने मात्र अशा पद्धतीनं कसूर साहेब मात्र मधुर वाणीतून कीर्तन केलं ते पुरुषोत्तम महाराज यांच्या भेटीसाठी मात्र आम्ही खूप आतुर झालो होतो. जागोजागी मात्र आम्ही प्रयत्न करत होतो का प्रत्यक्ष भेट केव्हा होईल म्हणून. एक वेळेस मात्र आपली मनमाडला भेट झाली ती ना. तर योगायोग असतो कुठल्याही योगा म्हणजे कुठल्याही गोष्टीला योगायोगच यावा लागतो असतो. म्हणजे आशीर्वाद हा मात्र कशा पद्धतीने असतो, शुभेच्छा आणि आशीर्वाद. तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जेवढं जेवढं मात्र काही कार्य केलं आहे, तर अशाच पद्धतीने कधी कधी ना अशी निवडणुका आले का मग आमच्याकडं आशीर्वाद मागायला येत असतं. तर आमचाच हात असा धरून आणि त्यांच्या डोक्यावर उठून घेतात, म्हणतो बाबा आशीर्वाद द्या. आता बळजबरी आशीर्वाद असा हात डोक्यावर ठेवून घेणं याला आशीर्वाद म्हणत नाही. आम्ही त्यांना एकच वाक्य सांगतो का तुमच्या हातून मात्र जोपर्यंत सत्ता आहे, सत्ता नसताना सत्ता असताना तुम्ही असं कार्य करा का दहा हजार नाही काही लाख लोकांचं लक्ष मात्र तुमच्या कार्याकडे लागेल ना, त्या टायमाला ते कार्य कोणी केलं हां हे सगळ्यांच्या लक्षात येईल ना, त्याला आणते आशीर्वाद. म्हणून मात्र या ठिकाणी आपल्या बाबांच्या म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने मात्र त्या ठिकाणी आशीर्वाद म्हणून मात्र आले. तर बाबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये काय पेरणी केली, काय केलं आहे आपल्यासाठी, आणि त्यामध्ये त्यांनी जे दोन शब्द मात्र असे सांगितले ना, दुःख आणि सुख. हे दुःख कधी येतंय असतं, कधी सुख येतं दुःखाच्या पाठीमागं. जसं आपण सहजरित्या म्हणून जातो, बाळ रडलं तेवढं असतं ना, असलं तेवढं रडतं, ही गोष्ट सहज आहे. म्हणून मात्र दुःख आनंद पचवण्याची क्षमता पण आपल्यामध्ये पाहिजे आणि दुःख पचवण्याची क्षमता पण पाहिजे. यश आल्यानंतर ना ती यश मात्र सांभाळण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे आणि अपयश आल्यानंतर ते अपयश सांभाळण्याची क्षमता पण आपल्यामध्ये पाहिजे. त्यालाच म्हणते बाबा, त्याला म्हणते बाबा. ही क्षमता मात्र त्यांच्यामध्ये आहे. म्हणून मात्र तुमच्यासाठी काय केलंय त्यांनी हे मात्र आज कळत आहे. आता सांगितलं तीन दिवसापासून अभिष्ट चिंतन सोहळा चालू आहे जागोजागी मात्र, आणि मला अभिष्ट चिंतन सोहळा होऊन गेला तरी आजचा तिसरा दिवस आहे, तरी मात्र एवढ्या मोठ्या संख्येने मात्र तुम्ही उपस्थित झालाय. हाच मात्र एक म्हणजे योगायोग म्हणून तुम्ही शुभेच्छा देण्याकरता आले. त्यानिमित्ताने मात्र आमच्याकडून तुम्हालाही बाबांनाही मात्र तर कृपा आशीर्वादाने, परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने तुमच्याही घर परिवारामध्ये एकमत एक विचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा वाढावं. तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळावं. तुमच्या घरात कोणाला कुठल्या प्रकारचा आशीर्वाद म्हणजे आजार नसावा. सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभावं. जेव्हा मात्र तुमच्या परिवारात मात्र ही सुखशांती राहील ना, तेव्हा मात्र तुमच्या चेहऱ्यावरती हास्य राहील. हेच मात्र आम्ही पाहू शकतो. आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी बाबांनी मात्र काही महाराजांनी सांगितलं का बा बाबांनी शतक ओलांडावं आणि शंभराव्या वाढदिवसाला माझंच कीर्तन असावा, अशा पद्धतीचं मात्र शुभेच्छा, यश, आरोग्य आणि शांती लाभावं. एवढं बोलून मात्र आमचे दोन शब्द संपत. हरिओम हरि हरी.
या ठिकाणी आता आपल्याला पुन्हा महाराज श्रींची गवळण, सुश्राव्य गवळण ऐकायची आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी या उडाणे गावातील दोन जण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन या ठिकाणी तीर्थयात्रा पूर्ण केलेली आहे. श्री भगवान पाटील आणि किशोरभाऊ मासुळे यांचा सत्कार आदरणीय कुणाल बाबा यांच्या हस्ते आणि सोमेश्वरजी महाराज आणि पुरुषोत्तमजी महाराज यांच्या शुभ आशीर्वाद देऊन या ठिकाणी संपन्न होणार आहे. कृपया सत्कारार्थींनी पुढे यायचं आहे.
पाही पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा,
तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन. पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
गोधने तारी आनंदे नाचत,
गोधने
कृपया बाकी कोणी उठू नका, कृपया बाकीची मंडळी उठू नका.
करी कालातही भात,
करी काला भात,
दियले मन तेने वेधियले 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 मन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
मोर मुकुट पितांबर
मोर मुकुट
काळा घोंगडीचा भार
काळ्या घोंगडीचा भार.
तेने वेधियले मन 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 पाहिला पाहिला
नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
दाचा
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय.
बोलिले पुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध, नाही विचारिला अधिकार म्या पुला.
क्षमा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया वैकी करा.
क्षमा. सद्गुरु जग महाराज.
धन्यवाद, धन्यवाद. कृपया महाराष्ट्रींच्या गोशाळेतून ज्या उत्पादित झालेल्या अगरबत्ती त्या बाहेर विक्रीस आहेत.